नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sukh mhaje nakki kay ast या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता नित्याला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा अधिराज तिला म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, पण नित्या म्हणते असं कसं काळजी करू नका, आश्रयनी जे सांगितलं आहे त्याबद्दल आता विचार करून खरंच टेन्शन येत आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो की खरंच तुम्ही काळजी करू नका. तर मात्र आता नित्या म्हणते ठीक आहे, पण मात्र तिला उठताना अचानक चक्कर येते. त्यामुळे अधिराज धावत येतो आणि तो म्हणतो तुम्हाला बरं वाटतं आहे का, मी नक्की जाऊ ना? तर तेव्हा ती हो म्हणते. तेव्हा मात्र तो म्हणतो काळजी घ्या, सावरीचं प्रोजेक्ट आणायचं आहे, प्रोजेक्टचं सगळं मार्केटमधून सामान आणायचं आहे, त्यामुळे मी तिच्यासोबत जाऊन येतो, पण तुम्ही काळजी घ्या, असं म्हणून तो जातो. दुसरीकडे आश्रयच्या इथे मात्र शालिनी 100 वेळा दिव्याला नमस्कार घालत असते. तो पूर्ण झाल्यावर आता ती सांगू लागते की तिच्याकडनं कडं हरवलेलं आहे. त्यामुळे आता आश्रय तिला खूप ओरडतो, अगं तुला माहिती नाही ते कडं म्हणजे तुझा श्वास होता आणि तेच तू हरवलं, त्यामुळे आता तू तुझा मृत्यू स्वतःच अटळ केलेला आहे आणि आता मला सध्या तरी काही उपाय शोधू दे, पण तोपर्यंत जा तू इथनं आणि ते कडं शोध. इथे मात्र शालिनी खूप घाबरते आणि त्याला म्हणते हे बघ मी तुला हवे तेवढे पैसे देईल. तेव्हा आता आश्रय अजूनच ओरडतो आणि तो म्हणतो निघ इथून, आणि ती बाहेर पडल्यावर मात्र तो हसू लागतो. दुसरीकडे मात्र आता प्रोजेक्टचं सगळं सामान घेऊन सावरी आणि अधिराज गाडीवरनं चाललेले असतात. तेवढ्यात मात्र सावरीच्या हातातनं तिचं प्रोजेक्टचं सामान खाली पडतं. त्यामुळे ती अधिराजला गाडी थांबवायला लावते आणि पळतच जाऊन सामान घेऊन येते. तेवढ्यात मात्र अधिराजचं लक्ष आरशामध्ये जातं, तर त्यांचा पाठलाग करताना तिथे सोम्या त्याला दिसतो. तेव्हा मात्र ती सामान घेऊन येते आणि तो सावरीला सांगतो की तो आपल्या मागावर आहे, पण हरकत नाही, आपण काहीच दाखवायचं नाही, तू बस, आपण निघूया. तेवढ्यातच ती बसायला जाते, तर लगेचच सोमा आवाज देतो अधिराज थांब, आणि आता अधिराज थांबतो. त्यावर दोघेही एकमेकांशी बोलतात आणि आता सोमा म्हणतो हे बघ हे काय आहे. तेव्हा तो म्हणतो काय आहे सावरी, तुझे कानातले आहे का बघ, आणि हात लावायला जातो. तेवढ्यातच तो म्हणतो किती नाटकं करणार अजून, आणि यामध्ये कॅमेरे आहे, कोणीतरी 2 जण हे सामान विकायला आलं होतं आणि आता मला माहिती आहे, पण आत्ता फक्त मला संशय आहे, पण जेव्हा खात्री पटेल, पुरावा भेटेल ना, त्या दिवशी मात्र मी कोणाला सोडणार नाही. आणि आता अधिराज म्हणतो पण तो दिवस कधी येणारच नाही, असं म्हटल्यावर मात्र आता दोघांमध्ये वाद सुरू होतात आणि अधिराज म्हणतो सांगितलं ना एकदा. तेव्हा सोमा म्हणतो ठीक आहे, बघूया आपण नंतर, आणि असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे मात्र आता ते दोघंही निघून जातात. दुसरीकडे शालिनीसुद्धा घरी जायला निघते. तेवढ्यात मात्र पुन्हा तिला नित्याचा शब्द आठवतो की आजचा दिवस चांगला आहे, मृत्यूच्या दिशेने तुझा एक पाऊल पुढे पळतं आहे. आणि गाडी चालवताना मात्र तिला समोर नित्या दिसते आणि नित्याला बघून ती गाडी थांबवते. खरं तर आता हिला विचारलं असतं, पण ही काय डायरेक्टली खरं काय ते सांगणार नाही. दुसरीकडे नित्या देवीजवळ जाते आणि तिथे प्रार्थना करू लागते. जोगतीन मात्र पुन्हा तिला सावध करण्याचा प्रयत्न करत असते आणि सतत सांगत असते, काळजी घ्यावी लागेल, पण तू आता चिंता करू नको, काही ना काही मार्ग आपण काढू. तेवढ्यात अधिराज घरी पोचतो आणि तो म्हणतो चल आता. तर तेव्हा सावरी म्हणते चल म्हणजे तू काय आता घरी येणार नाही का काय? तर तेव्हा तो म्हणतो नाही, तुझ्या नित्यावहिनीला घेऊन जायचं आहे देवी आईच्या मंदिरात, तेव्हा तिला बोलव, मी तिला घेऊन जातो. आणि लगेचच त्याचे वडील बाहेर येतात आणि ते म्हणतात तुझ्या मॅडम नाही पण घरामध्ये. तर तो विचारतो कुठे गेला? तर तो म्हणतो माहीत नाही, काही सांगितलं नाही. अधिराजला खात्री पटते की त्या नक्कीच तिथं गेल्या असेल आणि तो म्हणतो ठीक आहे मी जातो, तुम्ही काळजी करू नका. त्याचे वडील आत निघून जातात. तेव्हा मात्र सावरी जाताना म्हणते पण दाद्या त्या सोम्याचं काहीतरी करायला हवं, तो आता पुरावे शोधतो आहे. तेव्हा मात्र अधिराज म्हणतो काळजी करू नको, त्याचा काटा आपल्याला कधीही काढता येईल, पण मात्र सध्या आपल्याला शालिनीवर फोकस करायला हवं, असं म्हणून तो तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र जोगतीन आता देवीचा प्रसाद तिच्या पदरामध्ये देण्यासाठी सांगत असते आणि आता नित्या पदर पुढं करते. लगेचच हा घे देवीचा प्रसाद असं म्हटल्यावर तिथे मागे शालिनी येते, मिळणार नाही देवीचा प्रसाद असं ती म्हणते. आणि इकडे मात्र आता जोगतिनीलाही फार आश्चर्य वाटतं. तेव्हा लगेचच तो प्रसाद मात्र शालिनी उडवून लावते आणि वरती उडालेला प्रसाद आपल्या पदरात घेण्यासाठी आता नित्याला प्रचंड राग येतो आणि नित्या शालिनीला धक्का देते आणि नारळाचा प्रसाद मात्र येऊन पुन्हा तिच्या ओटीतच पडतो. आणि त्यामुळे आता जोगतिनीला फार आनंद होतो, परंतु शालिनीला अजूनच टेन्शन येतं आणि ती खूपच घाबरते. ती म्हणते बघितलंस ना, देवीचा हा प्रसाद अलगद माझ्या पदरामध्ये येऊन पडलेला आहे आणि सतत तुमच्या पदरामध्ये असंच अपयश पडणार आहे. तेव्हा ती कड्याबद्दल विचारते तर ती म्हणते मला माहीत नाही, मला त्याची गरज नाही. पण शालिनी म्हणते पण मला त्याची गरज होती. मग ती म्हणते तुम्ही शोधा. मग शालिनी तिला म्हणते तू विसरलीस का तुझी काय लायकी होती, एक नोकर होती नोकर. तेव्हा मात्र नित्या म्हणते तुम्ही विसरलात, मी नोकर नव्हते, मी गौरी जयवंत शिर्के पाटील होते, मी त्या घराची मुलगी होते आणि याच गोष्टीचा तुम्हाला त्रास झाला म्हणून तुम्ही बदला घेतला, असं म्हणून ती तिला खूप काही सुनावते. तेवढ्यात अधिराज गाडीवर विचार करत असतो की खरं तर त्या मंदिरात गेले आहे त्यामुळे त्यांना तिथं धोका नाही, परंतु लवकर पोचलं पाहिजे. आता मात्र शालिनी ही खूप चवताळते आणि नित्याच्या अंगावर धावून जाणार, तेवढ्यात नित्या मात्र कोसळते आणि अधिराज तिथे धावून येतो आणि काय झालं म्हणून शालिनीला विचारतो. शालिनी म्हणते काय माहीत नाही अरे, ती अचानक बोलत होती माझ्याशी चांगलं, पण कशी काय कोसळली माहीत नाही. इथे अधिराज उचलून मात्र तिला डॉक्टरकडे नेतो आणि खूप काळजीत असतो. डॉक्टर तिला तपासतात. अधिराज खूप काळजीत असतो. तो विचारतो काय झालं डॉक्टर?
नक्की सांगा ना काय होतंय त्यांना. तर ते म्हणतात हो ॲडमिट करावं लागेल. मग तो म्हणतो मग लगेच करून घ्या ना. तर त्या म्हणतात आत्ता लगेच नाही, अजून त्याला फार वेळ आहे आणि आता काळजी घ्यावी तर लागेल. तर तो म्हणतो तुम्ही नक्की सांगा ना काय काळजी म्हणजे काय घ्यायचे आहे, काय तपासायचं आहे का, काही औषधं पाहिजे आहे का, असं तो बरेच प्रश्न डॉक्टरांना विचारतो. तेव्हा डॉक्टर हसून म्हणतात नाही असं काहीच नाही, अहो तुम्ही आई बाबा होणार आहात. आणि आता हे ऐकल्यावर मात्र अधिराज प्रचंड खुश होतो आणि नित्याला मिठी मारतो. त्यानंतर तो म्हणतो की मी आत्ताच ढोलताशे बोलवतो आणि त्यानंतर आपण वाजत गाजत घरी जाऊ. आणि हे मात्र तिथे उभी असलेली शालिनी ऐकते आणि ती मनाशी म्हणते म्हणजे ज्या वेळेस गौरीशी मी जसं वागले होते तेच आता नित्याशी वागावं लागणार आहे. पुन्हा मला यांचा वंश आता संपवावं लागणार आहे. तुमचा वंश या जगामध्ये येणार नाही याची खात्री माझी, असं ती मनाशी म्हणते. दुसरीकडे मात्र दोघेही घरी येतात आणि घरातले सगळेजण खूप खुश असतात. त्यानंतर घरामध्ये सगळेजण बाळाचे पोस्टर लावतात. इकडे मात्र सावरी आणि राजमा दोघेही नाचू लागतात. तेव्हा आता तिथे विमल येते आणि जरा बाजूला सरका गं पोरींनो म्हणून हातामध्ये मीठ मिरची घेऊन आता नित्याची दृष्ट काढते आणि दृष्ट काढल्यानंतर मात्र सगळेजण म्हणतात की खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. परंतु आता सगळेजण म्हणतात की बाळाचं नातं माझ्याशी जास्त जवळचं आहे. प्रत्येकजण आपापलं नातं सांगू लागतं. इकडे मात्र विमलला टेन्शन येतं आणि ती म्हणते पण काही झालं तरी आश्रय बाबांनी सांगितलेलं आपल्याला विसरता येणार नाही. आणि आता नित्याला आठवतं की आश्रयने सांगितलेलं असतं की तुमच्या वंशाला धोका आहे. त्यामुळे आता सावरी म्हणते आई तू कशाला घाबरते, आम्ही आहे ना, आम्ही तिला त्या बाळाच्या आसपास पण भटकू देणार नाही. आणि राजमा पण म्हणते तिची सावलीसुद्धा आम्ही त्या बाळावर पोचू देणार नाही, मावशी तू काळजी करू नको, आम्ही सगळेजण आहोत ना. आणि इकडे मात्र आता शालिनी आरशाजवळ बसलेली असते आणि तिला भूतकाळ आठवत असतो की आपण कसं गौरीच्या बाळाला संपवलं होतं. आणि ती गाणं म्हणत असते की कोणीतरी येणार येणार ग. पुढे ती म्हणू लागते की आणि खरं तर जसं गौरीच्या बाळाला संपवलं होतं तसंच आता मला नित्याच्या बाळाला संपवलं पाहिजे. हे मात्र सोमा ऐकतो आणि त्यालाही खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर मात्र पुढे ती म्हणते जरी मी नित्याला संपवू शकले नाही, तिचं मरण माझ्या हातून जरी नसलं ना तरीसुद्धा मी तिला दुःख तर भरपूर देऊच शकते आणि आता तिच्या बाळाला मीच मारणार. आणि असं म्हणून ती पुन्हा गाणं म्हणू लागते की कोणीतरी येणार येणार ग. परत ती स्वतः गाणं म्हणायचं थांबते आणि म्हणते नाही नाही गाणं चुकलं, कुणीतरी जाणार जाणार ग असं गाणं म्हटलं पाहिजे. आणि असंच गाणं ती सतत म्हणत जाते, कुणीतरी जाणार जाणार ग. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की अधिराज आणि नित्या पुन्हा देवीच्या दर्शनाला आलेले असतात आणि जोगतीन पुन्हा त्यांना सावध करते की ती झालं तरी हे तुमच्या दोघांचं बाळ आहे, त्यामुळे त्यांच्यावर संकट हे नक्कीच येणार, त्यामुळे आता तुम्ही अजूनच काळजी घेतली पाहिजे. दुसरीकडे शालिनी दोन बायकांच्या हातामध्ये नित्याचा फोटो देते आणि त्यांना सांगते की लक्षात ठेवायचं, या बाईचा गर्भ रिकामा झाला पाहिजे असं म्हणून त्यांना पैसेही देते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.